नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. लोकसभेच्या निवडणुका, या निवडणुकीच्या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा निवडणुकीच्या जागा असून यासाठी अनेक पक्ष त्यांच्या त्यांच्या पद्धतीने लढत असून या ठिकाणी राज्यामध्ये महायुती तर महाविकास आघाडी अशा दोन लढती असून त्यानंतर तिसरा पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी होय. वंचित बहुजन आघाडी सुद्धा या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक मोठमोठे उमेदवार देखील दिले आहेत. त्यामुळे राज्यामध्ये आता तिरंगी लढत होणार आहे. आज आपण काही जागेंबाबत चर्चा करणार आहोत. यवतमाळ येथील भावना गवळी यांच्या लोकसभा मतदारसंघाची आज आपण चर्चा करणार आहोत. काही दिवसांपूर्वी शिवसेनेमधून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर अनेक आमदार आणि खासदार बाहेर पडून भाजपाच्या गळाला लागले आणि भाजप बरोबर त्यांनी जुळून राज्यात नवीन सत्ता प्रस्थापित केली. काही नागरिक आणि लोकांच्या मते ईडी, सीबीआय या भीतीपोटी हा प्रकार घडला आहे. अनेक आमदार, खासदार, माजी मंत्री असे नेते मंडळी आता भाजपमध्ये जात आहे. ईडी सीबीआयच्या धाकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये इन्कमिंग सुरू असल्याचं जनतेमध्ये प्रथमदर्शनी आपल्याला दिसत आहे. परंतु एकनाथ शिंदे यांनी भाजपा संघ जो घरोबा केला होता तो यशस्वी होत आहे का, यावर आज आपण चर्चा चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये असं आपणास आढळून येतं की भाजपबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गट जो गेला होता तो प्रचंड दबावात आहे. कारण की कारणही तसंच घडलं आहे. मंत्रिमंडळामध्ये अनेकांचे मंत्री पदसुद्धा कापले. ज्यावेळेस शिवसेना भाजप असं मंत्रिमंडळ तयार करण्यात आलं त्यावेळेस अनेकांना मंत्रिपदसुद्धा मिळालं नाही. त्यामुळे देखील शिंदे गटावर अन्याय झाल्याची भावना काही आमदारांमध्ये झाली होती. त्यानंतर पहिलंच इलेक्शन लागलं लोकसभेचं. या लोकसभेमध्ये शिंदे गटावर प्रचंड दबाव बीजेपीचा दिसून येत आहे. बीजेपीच्या दबावामुळेच, भाजपाच्या दबावामुळेच शिंदे गटाला काही करता येत नाही असं अनेकांचं मत आहे, असं अनेक राजकीय विश्लेषक सांगत आहे. भाजपाच्या दबावामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्याच पक्षाच्या चार खासदारांना उमेदवारी कापली आहे.
त्यामुळे एकनाथ शिंदे किती भाजपाच्या दबावात आहे हे प्रथमदर्शनी आपणास पाहावयास मिळतं. शिंदे गटात यामुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे. अस्वस्थता निर्माण झाली असून विधानसभेलाही अशीच गत होऊ शकते असं काही आमदारांचं म्हणणं आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये प्रमाणात मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे. त्यानंतर भावना गवळी ज्या पाच वेळेस खासदार होत्या त्यांचं सुद्धा तिकीट कापण्याचा कार्यक्रम चालू आहे. भावना गवळी यांना त्यांच्या मतदारसंघात मोठा जनमत आहे आणि ते लोकसभेचं सीट निवडून येण्यासारखं सीट आहे, तरीही भावना गवळी यांचं तिकीट कापण्याचा कार्यक्रम चालू आहे. त्यामुळे भावना गवळी यांचे समर्थक रस्त्यावर उतरले असून पाच वेळा खासदार असलेल्या उमेदवारांना उमेदवारी का नाकारली हा प्रश्न देखील विचारला जात आहे. त्याचबरोबर विधानसभेमध्ये ज्या राजश्री पाटील होत्या यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं, अशा राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे निश्चितच शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.